नांदेड जिल्हा परिषद धनेगाव सर्कलमधून आपण इच्छुक आहात, त्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
नमस्कार, मी श्याम नायगावे. जवळपास मी भारतीय जनता पक्षामध्ये 10-15 वर्षापासून एक निष्ठावान म्हणून काम करतो आहे. मी माझी पत्नी सध्या ग्रामपंचायत सदस्य आहे गोपाळचावाडी आणि मी माजी तंटामुक्ती अध्यक्ष आहे. पक्षात काम करताना आणि एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करताना मी विविध समाजोपयोगी, लोकोपयोगी, राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या लोकांची काही अडीअडचणी सोडवलेला आहे. एक निष्ठावंत, एक भारतीय जनता पार्टीचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून, निष्ठावंत पदाधिकारी म्हणून पक्षानं माझ्या नावाचा विचार करावा एक अशी मी पक्षाकडे विनंती करत आहे. तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मी लोकोपयोगी बरेचसे काही कामं केलेले आहेत सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये. तर पक्षाने जर माझा जर चांगला विचार जर केला, म्हणजे पक्षाने जर मला जर धनेगाव जिल्हा परिषद सर्कलमधून जर मला जर संधी दिली, जी सर्वसाधारण पुरुषासाठी सुटलेलं आहे, तिथून जर मला एक निष्ठावान भारतीय जनता पार्टीचा पाईक म्हणून जर संधी जर दिली तर मी खरंच पक्षाच्या तडा न जाऊ देता, विश्वासाला तडा न जाऊ देता मी तिथं भारतीय जनता पार्टीचा झेंडा 100% निश्चितपणे एक निष्ठावंतांच्या सर्वांच्या आशीर्वादाने पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आपले रवींद्र चव्हाण साहेब, बावनकुळे साहेब, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणजी साहेब, संतोषराव हंबर्डे साहेब, चैतन्यबापू देशमुख साहेब यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं मी निश्चितच इथं सर्कलमध्ये चांगलं काम करून निवडून येण्याचा प्रयत्न करूया. पक्षानं जर मला जर संधी दिली तर 100% इथं झेंडा फडकवल्याशिवाय मी राहणार नाही.